एक व्यक्ती होता, आयुष्यभर कधी चांगलं कर्म केलं नाही, त्याला 3 मुलं. लेकरा बाळांसाठी प्रॉपर्टी, गाडी, बंगला, जमीन, अगदी शेतकऱ्यांसोबत भांडण करून करून लोकांचे रोज बांध कोरायचा. कधीच शेजाऱ्याचं चांगलं व्हावं अशी वृत्ती त्याच्या मनात आली नाही. दुसऱ्याचं चांगलं झालेलं त्याला कधी देखवत नव्हतं. पण स्वतः 3 मजली बिल्डिंग चढवली, 50-50 एकरचा मालक होता. 7 पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी त्यानं लेकरांसाठी कमावून ठेवली. आणि त्याच म्हाताऱ्याचा जीव निघून जाणार तर 3 दिवस अगोदर त्यानं स्वतःच्या पत्नीजवळ सांगितलं, म्हणे का गं, मी गेल्याच्या नंतर फक्त एकच इच्छा आहे की माझ्या लेकरांना तेवढं सांग की माझ्या हाडं तेवढे काशीला सोडा. जिवंतपणी कधी नाही कीर्तन कथा ऐकल्या, पण मेल्याच्या नंतर तरी मुक्ती भेटल. म्हाताऱ्याचा जीव निघून गेला आणि त्या म्हाताऱ्याने सांगितलं की मुलांना तुमच्या वडिलांची इच्छा होती की हाडं काशीला नेऊन सोडावेत. सगळ्यात लहान मुलगा म्हणे बाबांचा माझ्यात जास्त जीव होता. लहान्या सुनबाईनं त्या हाडं एका पिशवीत घातले. अगदी दोघं जण रेल्वे स्टेशनवरती आले, काशीमध्ये उतरले आणि जेव्हा ते स्नान करण्यासाठी आले, वरच्या दिशेला पुरुष मंडळ स्नान करायचे, खालच्या दिशेला महिला मंडळ स्नान करायचे. पण गंमत अशी, जी त्यांनी स्वतःच्या कपड्याची बॅग घेऊन गेले होते त्याचमध्ये हाडांची पिशवी आणि करंजाची पिशवी ठेवलेली होती. लहान्या मुलाला माहितीच नाही नेमकी हाडाची पिशवी कोणती आणि करंजाची पिशवी कोणती. त्यांना हाडाची पिशवी समजून करंजाची पिशवी उचलून घेऊन गेला आणि गंगा मैयामध्ये समर्पित केली. त्याला वाटलं मी म्हातारं सोडलं कुठं, काशीमध्ये. आले सगळेजण गावाकडे, म्हणे माझ्या हातानं म्हातारं गेलं. 2 नंबरचा मुलगा जर आगाऊ होता पहा, ते म्हणे बाबा जाऊ शकत नाही म्हातारं काशीला. म्हणे का, चांगलं कर्मच कधी जिवंतपणी केलं नाही, कसं जायला हाडं, नाही जाऊ शकत. म्हणे गेला आमच्या हातानं म्हातारं. लहान्या भावाला 2 नंबरचा भाऊ म्हणे अरे इकडं आण म्हणे तुझी बॅग, मी पाहतो. जशी पिशवी सगळी पाहिली, कपडे खाली घेतले, करंजाची पिशवी सोडली ना हाडाची पिशवी परत. म्हणे म्हातारं गेलं नाही, हे बघ म्हातारं पिशवीत परत आलं. सगळ्यात मोठा मुलगा म्हणे तुमच्या हातानं नाही जाणार, माझ्यात जास्त जीव होता बाबांचा, मी बाबांना सोडतो काशीला नेऊन. त्यांना हाडाची पिशवी नाही घेतली, तेच हाडं त्यांना मिक्सरच्या भांड्यात घातले, बारीक बुकटी केली, एका डब्बीत बुकटी घातली. डब्बी जशी त्यांना खिशात घातली, दोघं जण मोठी जोडी रेल्वे स्टेशनवरती आले. अगदी दोघं जण काशी क्षेत्राच्या ठिकाणी आले, रेल्वे स्टेशनवरती उतरले आणि गंगा मैयामध्ये स्नान करण्यासाठी गेल्याच्या नंतर वरच्या दिशेला पुरुष मंडळ स्नान करायचे, खालच्या दिशेला महिला मंडळ स्नान करायचे.
ज्या वेळेला वरच्या दिशेला हा मोठा मुलगा स्नान करण्यासाठी गेला, खिशातनं डब्बी काढली आणि गंगा मैयामध्ये समर्पित केली. पण त्याच समान रेषेवरती खालच्या दिशेला मोठी सुनबाई स्नान करत होती. तिनं असा गंगा मैयामध्ये पाणी गेलण्यासाठी असा हात घातला, जसा हात घातला तशीच तीच डब्बी हिच्या हातात. ती म्हणे, माय गंगा मैयानं मला प्रसाद दिला. अशी लपून ठेवली, कोणाला दाखवणारच नाही म्हणे. घरापर्यंत येईपर्यंत तिने काय मालकाला सांगितलं नाही की मला गंगा मैयानं प्रसाद दिला, कारण हा डायरेक्ट ब्राह्मणालाच दाखवायचा होता. मोठी जोडी मोठा भाऊ म्हणे माझ्या हातानं बाबा गेले, माझ्या हातानं म्हातारं गेलं. 2 नंबरचा मुलगा म्हणे म्हातारा जाऊ शकत नाही, तुमची बॅग आणा. पण हिनं नेमकं कपाट पाहिलं, कपाटामध्ये आतलं लॉकर, लॉकरमध्ये आतमध्ये पिशवी, त्याच्यात परत पिशवीत पिशवी, आणि पिशवीमध्ये ती छोटी डब्बी ठेवलेली होती. जसं 2 नंबरच्या मुलानं यांची सगळी पिशवी पाहिली, पण म्हातारं कुठं सापडलं नाही. मनात तर वाटायचं म्हातारं गेलं नाही, पण म्हातारं सापडे ना. म्हणे ठीक आहे, तुमच्या हातानं म्हातारं गेलं ना तर तुमच्या हातानं आपण पूजा करू. ज्या वेळेला मोठी जोडी पूजा करण्यासाठी बसली, ब्राह्मणांना बोलवण्यात आलं. ब्राह्मणांनी अगदी मंत्रोच्चार चालू केला, पूजा पूर्ण झाली. आणि ज्या वेळेला ब्राह्मण बुवा म्हणे चला आता प्रसाद आणा, प्रसाद. प्रसाद म्हटलं की हिची ट्यूबलाईट पेटली. म्हणे ब्राह्मण बुवा फक्त 5 मिनिट थांबा. म्हणे का आत्ता आले? म्हणे काशीला गेलते ना, तर गंगा मैयानं मला प्रसाद दिलाय, म्हणे तो प्रसाद घेऊन येते, तुम्हाला बी देणं होईल. जशी धावत पळत गेली तिनं कपाट उघडलं, आतमधलं लॉकर, त्यामध्ये पिशवीत पिशवी, आतमध्ये परत पिशवी, आणि जशी ती छोटीशी डब्बी काढली, 2 नंबरच्या मुलानं ती डब्बी काढली आणि तो म्हणे वहिनी इकडे आणा म्हणे डब्बी. म्हणे झालं काय? इकडे द्या माझ्या हातात. म्हणे झालं, इकडे द्या माझ्या हातात. डब्बी जशी हातात घेतली, धावत पळत आला आणि मोठ्या भावाला म्हणे दादा उठ म्हणे इथून. म्हणे का? उठ पाटावरून. आज झालं काय नाही, तुला सांगितलं ना उठ म्हणून. आज झालं काय ते तर अगोदर सांगतो, पण अगोदर उठ. आज झालं काय नेमकं? पूजा करण्याच्या पात्रतेचा नाही. म्हणे का उठ, तुला वाटलं म्हातारं गेलं, म्हातारं गेलं म्हणून तुझा मान पूजेचा होता, तू पूजा करण्यासाठी बसला, तुला वाटलं म्हातारं सोडलं, चांगलं कर्मच नव्हतं म्हणे, तुला वाटलं म्हातारा सोडलं म्हणून पूजेला बसला, म्हातारं गेलं नाही म्हणे, हे बघ डब्बीत म्हातारं परत आलं. सांगायचंय काय मला, जिवंतपणी कधी चांगलं कर्म केलं नाही तर गेल्याच्या नंतर मुक्ती भेटते की माहिती नाही. एक आहे जलरूपी गंगा आणि एक आहे ज्ञानरूपी गंगा. जलरूपी गंगामध्ये स्नान करण्यासाठी जर गेले तर तनाला पवित्र करेल, पण मनाला पवित्र करण्यासाठी ज्ञानरूपी गंगामध्येच येऊन स्नान करावं लागतं. तुम्ही म्हणाल ताई परमार्थ करायचा आहे, shiv mahapuran katha आम्ही ऐकतोय, पण कथा ऐकत असताना लक्ष द्या, 3 तास बसून कितीही सर्वांगाचे कान करून कथा ऐकली आणि घरी गेल्याच्या नंतर दिवसभर हिच्या तिच्या जर काड्या करत असाल, हिची तिची निंदा करत असाल तर कथा ऐकून उपयोग, त्याची फलप्राप्ती आपल्या पदरी कधीच पडणार नाही. आणि निंदेपेक्षा मोठं पाप दुसरं कोणतंच नाही. सगळ्यात मोठा पापाचा घडा जर कोणाचा असेल तर ज्यांच्या जीवनात निंदा होते ते. दुसऱ्याची निंदा करण्यात अजिबात अर्थ नाही. मला सांगा तुम्ही महिला मंडळ, याची त्याची निंदा करत बसण्यापेक्षा तुम्ही जर तेवढ्या वेळेत भगवान भोलेनाथांचं भजन जर केलं ना तर केव्हाचेच भोलेनाथ तुम्हाला दर्शन देतील.